नमस्कार मंडळी, maharashtrian pangatमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर बऱ्याचदा आपल्याला तेच तेच भाजीचं खाऊन कंटाळा येत असतो. अशा वेळी तुम्ही अशीही नॉनव्हेजलाही मागे टाकेल अशीही घरगुती साहित्यांमध्ये तयार होणारी panwadachi bhaji एकदा तरी नक्की ट्राय करून बघा. आणि अशी चमचमीत व झणझणीत परफेक्ट अशी भाजी तयार करण्याकरिता हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, नक्कीच तुमच्या घरच्यांना सगळ्यांना आवडेल. तर चला वेळ न घालवता पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल घंटा देखील नक्की क्लिक करा. तर इथे भाजी तयार करण्याकरिता सगळ्यात आधी मी इथे मध्यम आकाराचे तीन ते चार कांदे अगदी बारीक कट केलेले आहे. त्यानंतर आता हे तव्यावर आपल्याला अगदी थोडंसं तेल टाकून अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे आणि मध्यंतरी याला हलवून घ्यायचे आहे. तर मी इथे तीन ते चार मिनिटांमध्ये अगदी मध्यम गॅसवर हा कांदा छान असा भाजून घेतलेला आहे. आता हा कांदा आपण काढून घेऊयात. आता या तव्यावरच आपल्याला अगदी पाववाटी खोबरं मी इथे कट करून घेतलं आणि हे सुद्धा आपल्याला अगदी सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि भाजत असताना यावर सुद्धा अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं. आता इथे खोबरं भाजून झाल्यानंतर मी यावरच अगदी एक ते दोन चमचा चणा डाळ सुद्धा भाजून घेतली आणि ही सुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. त्यानंतर आता इथे सात ते आठ लाल सुक्या मिरच्या सुद्धा छान अगदी रंग बदलेपर्यंत भाजून घ्यायच्या आहे आणि मिरच्या सुद्धा भाजत असताना यावर अगदी थोडंसं तेल टाकून घ्यायचं आणि याला सुद्धा छान असं भाजून घ्यायचं आहे. तर आता इथे मिरच्या भाजून झाल्यानंतर एक मोठ्या आकाराचा छान टोमॅटो सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचा आहे आणि टोमॅटो भाजत असताना अशा पद्धतीने तव्यावर ठेवायचा आहे आणि टोमॅटोची सालांची रंग पूर्ण बदलेपर्यंत टोमॅटो भाजून घ्यायचा आहे. आता इकडे टोमॅटो भाजून होते तोवर मी इथे चणा डाळ व खोबऱ्याची छान अशी बारीक पेस्ट मी इथे मिक्सर बाउलमध्ये करून घेतली. आता इकडे टोमॅटो सुद्धा भाजून झालेला होता. त्यानंतर आता मी इथे कांदा, टोमॅटो व लसूणीचं पेस्ट सुद्धा मिक्सर बाउलमध्ये छान असं बारीक असं वाटून घेतलं. त्यानंतर आता या मिक्सर बाउलमध्ये आपल्याला मिरचीचं सुद्धा पेस्ट तयार करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी देखील मी इथे टाकून घेतलेलं होतं. तर इथे सगळ्या प्रकारचे वाटण इथे तयार झालेले आहे. त्यानंतर आता भाजीचं महत्त्वाचं म्हणजे इथे मी उडदाची डाळ अर्ध्या तासांकरिता भिजत घातलेली होती. डाळ भिजल्यानंतर अशा पद्धतीने चाळणीमध्ये दहा मिनिटाकरिता ठेवायची आहे, म्हणजेच या डाळीमधलं पाणी पूर्ण गळून जाते. आता इथे डाळ सुद्धा आपल्याला पाणी न टाकता अर्धवट अशी बारीक करून घ्यायची आहे. तर तुम्ही इथे बघू शकता काही डाळ मी इथे अगदी अशी छान बारीक केली व काही अगदी तशीच राहू दिलेली आहे. तर याच पद्धतीने डाळ आपल्याला बारीक करायची आहे. लक्षात ठेवा, यामध्ये अजिबात आपल्याला पाणी टाकायचं नाही आहे. तर आता इथे भाजी तयार करण्याकरिता सगळी पूर्वतयारी झालेली आहे. तर सगळ्यात आधी आपण भाजीची ग्रेव्ही तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी इथे कढईमध्ये तेल गरम करून घेतलं आणि त्यानंतर कांदा, टोमॅटो व लसूणीचं पेस्ट सगळ्यात आधी आपल्याला या तेलामध्ये अगदी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे.
तर इथे अगदी थोडंसं परतून झाल्यानंतर यामध्ये मी मिरचीचं सुद्धा पेस्ट टाकून घेतलं आणि हे सुद्धा यासोबतच छान अगदी असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर यामधलं कांदा मिरची टोमॅटोचं पेस्ट अगदी तेल सुटेपर्यंत आपण परतून घेतलेलं आहे. तर यामधलंच अगदी चमचाभर पेस्ट आपल्याला काढून घ्यायचं आहे. ते कशासाठी ते मी तुम्हाला नंतर सांगते. आणि त्यानंतर आता यामध्ये आपल्याला चणा डाळ व खोबऱ्याचं सुद्धा पावडर यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा अगदी मिनिटभराकरिता परतून घ्यायचं आहे. तर आता इथे सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी अगदी थोडीशी हळद टाकायची आहे. यासोबतच धनिया पावडर, तर मी इथे तीन ते चार चमचे इतके धनिया पावडरसुद्धा टाकून घेणार आहे. आणि यासोबतच आता इथे मिरच्या टाकल्या त्यामुळे आपल्याला मिरची पावडर कमी टाकायचं आहे. तर इथे मी इथे चवीनुसार अगदी थोडंसं मिरची पावडरसुद्धा टाकून घेतलं आणि हे सगळे जिन्नस अगदी तेल सुटेपर्यंत पुन्हा आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बऱ्याचदा ही भाजी तयार करत असताना धनेसुद्धा भाजून घेत असतात. जर तुम्हाला धनिया पावडरऐवजी धने भाजून घ्यायचे असतील तर तुम्ही तसं देखील करू शकता. आता इथे हे सगळे जिन्नस परतून झाल्यानंतर यामध्ये गरम पाणी सोडायचं आहे. तर थंड पाणी सोडू नका, गरम पाण्याने याला तर्रीसुद्धा खूप छान येते आणि भाजीची चवसुद्धा तशीच राहते. तर इथे आपल्याला पाण्याचं प्रमाण रसा किती दाटसर हवा आहे यानुसार आपल्याला ठेवायचं आहे. तर इथे भाजीमध्ये भरपूर असं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे, कारण भाजीमध्ये वडे सोडल्यानंतर भाजी शिजायला सुद्धा भरपूर असं पाणी लागते आणि भाजी शिजल्यानंतर सुद्धा भाजी खूप जास्त अशी घट्ट येते. त्यामुळे आपल्याला आधीच भरपूर असं पाणी टाकून अगदी पातळ रसा आपल्याला भाजीचा तयार करायचा आहे. तर तुम्ही इथे बघू शकता मी इथे असं भरपूर असा पातळ रसा मी इथे तयार केलेला आहे. आणि भाजीमध्ये गरम पाणी टाकल्यामुळे भाजीला अगदी लगेचच तर्री देखील आलेली आहे. तर अशाच पद्धतीने तुम्ही देखील या भाजीमध्ये गरम पाणी टाका, म्हणजेच पाणी टाकताच लगेचच एकदम अशी छान तर्री येते. आणि इथे सगळ्यात आधी इथे आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि याला पुन्हा असं भाजीला मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे भाजीकरिता छान आपण रसा बनवून घेतला. आता आपण भाजीची दुसरी तयारी सुद्धा करून घेणार आहोत. तर इथे आपण उडदाची डाळ बारीक करून घेतलेली होती, तर यामध्ये आपल्याला काही जिन्नस टाकायचे आहे. तर इथे तुम्ही बघू शकता याच पद्धतीची डाळ आपल्याला बारीक करून घ्यायची आहे आणि इथे पाणी न टाकता आपल्याला ही डाळ छान अशी बारीक करायची आहे. तर इथे आपण जे वाटण काढून घेतलेलं होतं ते वाटण आपल्याला या डाळीमध्ये टाकायचं आहे आणि हे वाटण टाकल्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ आणि अगदी थोडीशी हळद, यासोबतच आपल्याला धनिया पावडरसुद्धा टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर अगदी थोडंसं चवीनुसार लाल मिरची पावडरसुद्धा टाकायचं आहे आणि यासोबतच मी इथे एक चमचा जिरा पावडरसुद्धा टाकून घेतलं. आता रशामध्ये हे वडे फुटू नये यासाठी आपल्याला एक चमचा ज्वारीचं पीठ टाकायचं आहे आणि यासोबतच अर्धा चमचा इतकं बेसन पीठसुद्धा आपल्याला यामध्ये टाकायचं आहे. आता इथे सगळे जिन्नस टाकून झाल्यानंतर अगदी थोडीशी डाळ आपल्याला काढून ठेवायची आहे, ते कशासाठी ते मी तुम्हाला नंतर सांगते. आणि आता ही डाळ काढल्यानंतर हे जे आता बाकीचं मिश्रण आहे हे छान असं आपल्याला एकत्र करून घ्यायचं आहे.
म्हणजे छान असे डाळीमध्ये सगळे मसाले गेल्या पाहिजे, इतकं आपल्याला हे छान असं भिजवून घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवा, यामध्ये आपल्याला पाणी वगैरे टाकायचं नाही. आता इथे सगळ्यात आधी आपल्याला हाताला पाणी लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने अगदी असा छान, अगदी खूप जास्त पातळी नाही आणि खूप जास्त जाड देखील नाही, अगदी असा परफेक्ट वडा आपल्याला इथे हातावर तयार करून घ्यायचा आहे. तर बघितलं, अगदी असा सहजपणे मी इथे वडा तयार करून घेतला आणि आता हा वडा आपल्याला उकळत्या रशामध्ये टाकून घ्यायचा आहे. तर बघितलं, अशाच पद्धतीने आपल्याला सगळे वडे तयार करायचे आहे आणि कधीही वडे टाकत असताना अशा पद्धतीने उकळत्या रशामध्येच आपल्याला हे वडे टाकायचे आहे, नाहीतर मग वडे लवकर असे फुटतात. त्यामुळे आपल्याला अगदी उकळत्या भाजीमध्ये हे रसे टाकायचे आहे आणि गॅस आपल्याला मोठा ठेवायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी आता सगळे वडे करून घेणार आहे. तर इथे भाजी पूर्ण शिजेपर्यंत गॅस आपल्याला मोठाच ठेवायचा आहे. जर तुम्ही मध्येच गॅस कमी केला तर वडे फुटू देखील शकतात आणि त्यासोबतच वडे आतमधून कच्चे देखील राहतात. त्यामुळे आपल्याला जोपर्यंत पूर्ण वडे अशा पद्धतीने वरती येत नाही तोपर्यंत आपल्याला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि ही भाजी कधीही मोठ्या गॅसवरच आपल्याला शिजवून घ्यायची आहे. आता इथे ऐंशी टक्के भाजी शिजल्यानंतर इथे रसा दाटसर होण्यासाठी आणि भाजीची अप्रतिम अशी चव वाढवण्यासाठी आपण इथे एक ट्रिक बघणार आहोत. जी आपण इथे डाळ काढून ठेवलेली होती ती अगदी अर्ध्या वाटी पाण्यामध्ये ही डाळ आपल्याला मिक्स करायची आहे आणि यामधलं वरचं पाणी आपल्याला या उकळत्या रशामध्ये टाकायचं आहे. तर इथे मी उकळत्या भाजीमध्ये अशा पद्धतीने हे डाळीचं पाणी टाकून घेत आहे आणि इथे तुम्ही बघू शकता हे पाणी टाकल्याबरोबरच ही भाजी अगदी अशी थोडी अशी दाटसर आलेली आहे. आणि त्यानंतर आता हे पाणी टाकल्यानंतर पुन्हा एक ते दोन मिनिटांकरिता ही भाजी आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता भाजीला एकदम असा दाटसरपणा आलेला आहे आणि यामुळेच भाजीची चव अगदी अशी दुप्पट तिप्पट वाढते. आणि इथे तुम्ही बघू शकता ही भाजी दोन मिनिट मी इथे छान अशी उकळून घेतली आणि इथे मस्त अशी भाजी आपली बनवून तयार झालेली आहे. तर भाजी घट्ट बनवण्यासाठी व भाजीची चव वाढवण्यासाठी ही ट्रिक तुम्ही नक्की वापरा आणि इथे मस्त अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. तर नॉनव्हेजलाही मागे टाकेल अशी ही इथे पानवड्याची भाजी बनवून तयार झालेली आहे. आणि जर घरामध्ये भाजीला काही नसेल किंवा तुम्हाला तेच तेच खाऊन कंटाळा आला असेल तर तुम्ही एकदा तरी ही पानवड्याची भाजी नक्की ट्राय करून बघा आणि विदर्भामध्ये ही भाजी नक्कीच बनवल्या जाते. तर तुम्हाला ही पानवड्याची रेसिपी कशी वाटली ती मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्रीयन पंगतला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका छान नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.